पुरे एक लाख साठ हजार पाच सौ तेहतीस रुपये. नाही नाही. आणि आज म्हणजे काल खूप पाणी झाल्यामुळं एक तीन दिवसाहून पाणी चालतोय, त्याच्यामुळं मोसंबीची आवक कमी झाली आहे आणि नवरात्राचा आपला उत्सव चालू झालेला आहे आपल्या हिंदू धर्माचा, त्याच्यामुळं वरती डिमांड वाढली आणि आज एकदम म्हणजे कालपासून एकदम तीन रुपयांनी चार रुपयांनी मार्केट एकदम डाऊन म्हणजे एकदम वाढलं आहे, एकदम खूप जास्त वाढलं आहे. आम्हाला अपेक्षासुद्धा नव्हती की इतकं मोसंबी रेट वाढते म्हणून.
सतरा अठरा सोळा चालू होता असं ऐकत होतो लोकांच्या तोंडाने, पण मी स्वतः तोडून आणला इथं, म्हणजे येईल ते मागच्या वर्षी आणला होता. हा, त्याच्यामुळं काल त्यांना सोप फोन केला, ते म्हणे घेऊन या म्हणे, थोडा बा पाण्यामुळं टाईट आहे.
समाधानी आहे की नाही तुम्ही?
लगेच दोन वाजता तोडायला सुरू केलं आणि लगेच संध्याकाळी बारा एक वाजता मुलांनी आणून टाकलं आणि मी सकाळी आलो.
हाँ कितने?
अट्ठाईस पचासी.
सत्तावीस क्विंटल पचासी किलो, अट्ठाईस पचासी,
अट्ठाईस.
हा जो माल आहे अठ्ठावीस क्विंटल पंच्याऐंशी किलो माल आहे.
पचास हजार रुपये, एक हजार,
ओ आगे आओ, आगे आगे आओ, आगे बात करने को पूरा दिन पड़े भाई, आधे घंटे में पीट होती है, आगे आओ भाई। दोस्त से बढ़ के धंधा है, पैसे कमाएंगे तो दोस्ताना ना तो क्या क्या दोस्ताना बाजू नहीं खड़े करेंगे वो।
एक हजार, एक हजार रुपये,
चलो आगे आओ। बावन
बावन हजार, साडे बावन, त्रेपन्न, साडे त्रेपन्न, चौपन्न, साडे चौपन्न, पचपन, साडे पचपन, छप्पन, पाच सौ
अठ्ठावीस क्विंटल पंच्याऐंशी किलो आहे. माल बघू शकता तुम्ही कसा आहे तर.
सत्तावन
सत्तावन, एक सौ अट्ठावन, एक सौ उनसठ, पूरा साठ हजार पाँच सौ पचपन रुपये,
अट्ठावन दो पूरे उनसाठ. अट्ठाईस पचासी.
साठ हजार पाँच सौ पचपन. एक बोल से
अट्ठाईस क्विंटल पचासी किलो.
एक बार बोल से, दो बार, ढाई बार बोल रहे भाई कोई तीन बार करना. आओ से
साठ क्विंटल पाचशे पंचावन्न रुपये किलो आहे. अठ्ठावीस किलो पंच्याऐंशी किलो माल होता. या ठिकाणी आठ कट्ट्याची बीट आहे, तोंड बांधून आठ कट्टे होते.
इकतीस,
बारीक माल आहे, बारीक.
साढ़े इकतीस, बत्तीस,
आठ कट्टे मुंह के
बत्तीस, बत्तीस सौ रुपये, तैतीस सौ रुपये, चौतीस, पैंतीस, छत्तीस, सैंतीस, छियासी, अड़तीस सौ, पूरे चार हजार रुपये, बयालीस सौ रुपये, तिरतालीस, पूरे पैंतालीस सौ रुपये, पैंतालीस सौ रुपये, एक दो,
आठ कट्टे मुंह के.
दीड टन माल आहे, फक्त पाच किलो कमी आहे दीड टनाला.
बीस, साढ़े बीस, इक्कीस,
चौदा पंच्याण्णव. बघू शकता माल कसा आहे तुम्ही तर. याची हराजी चालू आहे सध्या.
बाईस, तेईस, चौबीस, पच्चीस, छब्बीस, सत्तावीस, अठ्ठावीस, उनतीस, पैंतीस,
तीस. चौदा पंच्याण्णव पाच सौ इकतीस
पाँच सौ इकतीस, एक सौ एक हजार एक सौ रुपये, एक हजार एक सौ रुपये, एक दो बोल रुपये कोई तीन,
चौदा पंच्याण्णव
बघू शकता माल कसा आहे तर एकतीस हजार एकशे पंच्याण्णव बाजार भरला आहे.
ये सात आठ नऊ साडे नऊ पुरे दस हजार, दस हजार एक सौ,
पाच क्विंटल पस्तीस किलो माल आहे. पाच पाच क्विंटल पस्तीस किलो.
दस हजार एक सौ रुपये, एक दो दस हजार पाँच सौ रुपये का दस हजार सात सौ
दहा हजार सातशे शहाऐंशी रुपये बाजार लागला याला. या ठिकाणी
एक हजार, एक हजार एक सौ, एक हजार पाँच सौ, एक छह सौ, इकतीस सात सौ छियासी, एक आठ सौ, एक हजार आठ सौ रुपये, एक दो बोल रुपये कोई पूरे बत्ती हजार रुपये करना, बत्ती हजार रुपये
बघू शकता चौदा पंच्याहत्तर आहे, पंचवीस किलो कम पंधरा, दीड टन. हा जो माल याला बत्तीस हजार बाजार भरला आहे, बत्तीस हजार.
दो. चौबीस क्विंटल बीस किलो, ये चौबीस क्विंटल बीस किलो, पैंतालीस, छियालीस, सैतालीस, अड़तालीस, वन पचास हजार, वन पचास हजार पाँच सौ, पचास हजार, पचास हजार पाँच सौ, इक्यावन हजार, इक्यावन हजार पाँच सौ, बावन हजार, बावन पाँच सौ, तिरपन, तिरपन पाँच सौ, तिरपन सात सौ छियासी, तिरपन आठ सौ, नौ सौ, चौवन हजार, चौवन हजार रुपये, चौवन हजार एक दो तीन पावणे तीन,
पैंतालीस
एक टन पस्तीस किलोची बीट आहे. एक टन पस्तीस किलो,
पैतीस पैतीस.
एक टन टनाटन ऊपर पैंतीस किलो, बारह हजार, तेरह, चौदह, सोलह,
एक टन पस्तीस किलोची बीट आहे.
अठरा
सत्रह, अठारह, पाँच सौ, वन एट, पाँच सौ, बीस, एक सौ, पूरे एक हजार, एक सौ पैंतीस किलो लगा से पच्चीस दिन सत्तर, एक हजार, एक सौ, दो सौ, पाँच सौ, छह सौ, सात सौ छियासी
उन्नीस पूरे इक्कीस आया दो सौ छह सौ आगे गया
नहीं क्या?
लग रहा है।
एक बार, दो बार, ढाई बार, बोल रहे भाई कोई तीन बार करना.
एकवीस क्विंटल पंधरा किलो झाली चालू आहे.
लाट के तीस हजार रुपये.
दोन्ही की तीन की ताकत है, मगर रुकता क्या?
लाट के इकतीस हजार.
बयालीस हजार.
लाट के बत्तीस हजार पाँच सौ पचपन.
इक्कीस क्विंटल पंद्रह किलो है ना?
इक्कीस क्विंटल पंद्रह किलो.
बयालीस हजार पक्के है.
पूरे बयालीस हजार, बयालीस हजार एक सौ रुपये, बयालीस हजार पाँच सौ, बयालीस सात सौ छियासी. पूरे त्रेचालीस हजार रुपये, त्रेचालीस हजार एक सौ रुपये, त्रेचालीस पाँच सौ, सात सौ छियासी.
तिरतालीस पाँच सौ चुम्मारी.
पूरे चौवालीस हजार रुपये, चौवालीस हजार एक सौ रुपये, चौवालीस हजार एक सौ रुपये, चौवालीस हजार एक सौ रुपये दो, चौवालीस हजार एक सौ रुपये ढाई, चौवालीस हजार पाँच सौ पचपन रुपए का नाम मौली करना, चौवालीस हजार पाँच सौ पचपन रुपये.
चौवेचाळीस हजार पाचशे पंचावन्नला विकलेला आहे हा. एकवीस क्विंटल पंधरा किलो माल होता आणि मोठा लन लॉट आहे सात क्विंटल एक एकाहत्तर
एक सत्तर क्विंटल पच्चीस किलो, सात टन टनाटन ऊपर एक क्विंटल फिर पैंतीस किलो, लाट के एक लाख ग्यारह हजार एक सौ ग्यारह रुपए, एक लाख पंद्रह हजार,
सात टन एकशे पंचवीस किलो माल आहे.
इकहत्तर पैंतीस,
सात टन एक क्विंटल फिर पैंतीस किलो, एक लाख अठारह हजार.
फुल गारंटी सरी का है.
क्या बोल सेठ? एक उन्नीस, एक बीस, एक बाईस, तेईस, चौबीस, पच्चीस, छब्बीस, सत्तावीस, अट्ठावीस, उनतीस, तीस, पाँच सौ नहीं,
चार हमारे यहाँ शाम में ना भाई, सुबह बिट रही थी हमारे.
पूरा सरी का दो पैंतीस,
बत्तीस, बत्तीस, एक पैंतीस, तीस, एक छत्तीस, एक चालीस,
चालीस, चालीस,
एक लाख चालीस हजार पूरा, एक लाख इक्यावन हजार रुपये,
इकहत्तर पैंतीस, इकहत्तर पैंतीस,
बावन,
एक बावन, बा, बावन पाँच सौ बावन बावन, एक तिरपन,
इकहत्तर क्विंटल पैंतीस किलो.
एक तिरपन,
एकाहत्तर क्विंटल पस्तीस किलो माल आहे.
एक तिरपन, एक साढ़े तिरपन, एक चौपन,
सात टन एकशे पस्तीस किलो.
पचपन,
एक पचपन, एक छप्पन,
एकदम हिरवा माल आहे.
पाँच सौ,
एक छप्पन पाँच सौ,
टपुरा माल आहे, हिरवागार.
पूरे एक लाख छप्पन हजार नौ सौ सत्तर. पचपन बोले थे, ज्यादा कुछ नहीं लिए, पंद्रह रुपए से ज्यादा लिए.
इकहत्तर क्विंटल पैंतीस किलो.
एक छप्पन नऊ सत्तर, एक नऊ एक छप्पन नऊ सत्तर, सत्तावन्न, अठ्ठावन्न, अठ्ठावन्न, साडे अठ्ठावन्न, साडे अठ्ठावन्न, उनसठ, उनसठ,
एक लाख साठ हजार.
पुरे! एक लाख साठ हजार पाच सौ तेहतीस रुपये. नाही नाही, आकडा आडम धडम मारणे का?
एकाहत्तर पैंतीस.
आडम धडम आकडा मारणे का? वो पाच सौ पचपन नहीं, आप पाच सौ तैतीस. एक बार, दो बार, ढाई बार, बोल रे भाई, पावणे तीन बार, तीन बार.
या ठिकाणी आज आपण येलो होतो मोसंबी मार्केटमध्ये. आज आपण हराशी बघितली. आठ नंबर दुकान वैभव ट्रेडिंग कंपनी या ठिकाणी आपण संपूर्ण हराशी बघितले. जवळपास पाच सहा हराशी बघितल्या. या ठिकाणी शेतकरी बांधव आहे, त्यांचा बी माल होता व बाजूला जे आडत दुकानदार आहे त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण आजच्या बाजारभावाविषयी अधिक माहिती. दादा, पहिला आपला संपूर्ण परिचय द्या.
मी नानासाहेब पंडितराव चव्हाण, माझं वैभव ट्रेडिंग कंपनी, दुकान नंबर आठ, जालन्यामध्ये दुकान आहे. आणि आज म्हणजे काल खूप पाणी झाल्यामुळं एक तीन दिवसाहून पाणी चालतो आहे, त्याच्यामुळं मोसंबीची आवक कमी झाली आहे.
हां बरं बरं
आणि नवरात्राचा आपला उत्सव चालू झालेला आहे आपल्या हिंदू धर्माचा, त्याच्यामुळं वरती डिमांड वाढली.
हां हां
आणि आज एकदम म्हणजे कालपासून एकदम तीन रुपयांनी चार रुपयांनी मार्केट एकदम डाऊन म्हणजे एकदम वाढलं आहे, एकदम खूप जास्त वाढलं आहे. आम्हाला अपेक्षासुद्धा नव्हती की इतकं मोसंबी रेट वाढते म्हणून.
बरं बरं काल काय होतं मार्केट मोसंबीचं?
मोसंबी काल बी बावीस तेवीस शिकली, आज बी काल अठरापासून बावीस तेवीस शिकत होती, आज वीसपासून बावीस तेवीस पंचवीस लोक पण मोसंबी विकली आज.
बरं बरं खाली एकदम कमी.
मोसंबी वीस हजारपासून चोवीस पंचवीस हजार पर्यंत.
बरं, मग या आठ दिवस अगोदर काय विकत होती?
आठ दिवसा अगोदर मोसंबी तेरा ते सतरा अठरापर्यंत विकत होती.
बरं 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 म्हणजे आज जवळपास पाच रुपयानं चार पाच रुपयानं भाव.
चार पाच सहा रुपयाने म्हणायला हरकत नाही. समधीकडेच मार्केट टाईट झालेलं आहे. आणि विशेष म्हणजे समधीकडे पुऱ्या राज्यात पाणी पडतो आपल्या, त्याचा फायदा आपल्या शेतकऱ्याला बी झाला, काही व्यापारी वर्गाला बी झाला. आणि मागच्या लोकांचे जे घाटे होते ते बी कुठं कवर होत आहेत. शेतकऱ्याचे बिचारायला हे रेट भेटत आहेत खूप चांगले, असे रेट भेटायलाच पाहिजे शेतकऱ्याला, तर शेती करायला पुरतं, नाही तर मग शेतीमध्ये काही इतकं उत्पन्न नाही. स शेतकऱ्यामागं खूप संकट असतं.
बरं बरं हां हां बरं
आम्ही बी एक शेतकरी आहे, त्याची जाणीव आहे आम्हाला, पण काही गोष्टी माणसाच्या हातात नसतात.
हां हां
आणि भविष्यात म्हणजे येणाऱ्या पाच तारखेपासून आंध्रा माल म्हणजे नव्याण्णव टक्के खतम होणार आहे.
हां
आहे त्यांच्याकडे माल, पण त्यांना लोकलला लागेल. त्याची मग अशा एक अपेक्षा आहे की मोसंबी वीसपेक्षा किंवा अठरा ते बावीस तेवीसपेक्षा कमी विकणार नाही पंधरा तारखेपर्यंत येणाऱ्या. तिथून पुढे एखाद्या वेळेस रेट वाढून जाते, पण रेट कोणत्या का मोसंबीची वाढते? मोसंबीची हिरवी जशी म्हणजे ही हा ग्रीन मालचा रेट चांगला राहील.
हां एकदम ग्रीन माल हा.
बाकी पिवळ्या मालाला रेट नाही राहणार नाही, मुंगू मालाला रेट राहणार नाही.
हिरव्या मालाचे अलग रेट होते आणि पिवळ्या मालाचे अलग रेट होते.
बर बर
आणि आता भविष्य चांगलं आहे मोसमीचं असं एक एकंदरीत वाटतंय. पण पाणी पाऊस काय करतो हे आखरीला देवाच्या हातात आहे, ते आपण काही करू शकत नाही.
बरं, आज आवक किती आज रोजी?
आज रोजी पुऱ्या मंडीला दीडशे ते पाऊन दोनशे टन माल आहे. जिथं पाचशे टन सहाशे टन माल येत असतो तिथं आज मोसमी कमी आलेली, त्याच्यामुळे रेट खूप चांगले भेटलेले आहे आणि याच्यामध्ये शेतकरी समाधानी आहे.
आणि जर बर हो ना, हो ना.
आता आमचे मामा यांना रेटची अपेक्षा नव्हती.
नाही, जर उद्या रेट हो ना, हो ना. उद्या जर समजा एक चार पाचशे टनाची आवक झाली तर भावात किती परिणाम पडेल?
नाही, आज सध्या तरी मग प आज परिणाम होईल, पण हीच गोष्ट पाच तारखेनंतर जर आले तर इतका परिणाम नाही होणार.
हा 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 हा
मी तुम्हाला सांगितलं याच्या आधी मी की पिवळ्या मालाला रेट राहणार नाही, माल हिरव्या मालाला रेट राहते.
बर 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 म्हणजे आवक वाढी बी तर समजा सतरा अठराच्या कमी विकणार नाही मला.
नाही, आता आवक वाढली बी तर सतरा अठरापेक्षा कमी विकणार नाही.
बर बर या ठिकाणी बाबा आहे आपल्यासोबत, त्यांनी बी आज अं, आणली होती मोसंबी. दादा, पहिलं आपलं संपूर्ण नाव सांगा.
बालचंद हरसिंग राजपूत,
बर, राहणार?
कौचलवाडी, तालुका अंबड, जिल्हा जालना.
कौशलवाडी, बरं, आज किती आणलं होतं मोसंबी?
एक टन पस्तीस किलो,
एक टन पस्तीस किलो. काय भाव लागला मग?
एकवीस हजार
बावीस
बा बावीस बावीस हजार.
जवळपास बावीस हजार प- जवळपास लागला भाव.
हो हो.
बरं, माल आणायच्या अगोदर काय अपेक्षा होती तुमची?
काय सतरा अठरा सोळा चालू होता असं ऐकत होतो लोकांच्या तोंडाने, पण मी स्वतः तोडून आणला इथं.
बर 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 हा हा हा
म्हणजे येईल ते मागच्या वर्षी आणला होता.
बर बर बर
हा, त्याच्यामुळं काल त्यांना सोप फोन केला,
समाधानी आहे की नाही तुम्ही?
हा
ते म्हणे घेऊन या म्हणे, थोडा बा पाण्यामुळं टाईट आहे.
हा हा हा
लगेच दोन वाजता तोडायला सुरू केलं आणि लगेच संध्याकाळी बारा एक वाजता मुलांनी आणून टाकलं आणि मी सकाळी आलो.
बर बर हा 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 म्हणजे जवळपास आपला नाही नाही म्हणलं तरी चार पाच हजाराचा फायदा झालेला आहे.
हा हा, झाला झाला, समाधान आहे मी.
बरं, ह्या भावात समाधानी समजा शेतकरी.
हा
कमीत कमी वीस हजारच्या पुढं मालिकला पाहिजे, मग शेतकरी समाधान राहतो.
हा हो हो.
बरं, चालतं. या ठिकाणी आज आपण जाणून घेतले आजच्या बाजार भावाविषयी अधिक माहिती.
बोलता का? बोला.
या व्हिडिओमध्ये आपण इथं थांबूया, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान जय किसान.
जय किसान.